मुंबई नाका परिसरातील छान हॉटेल मागे जवळजवळ सतरा ते अठरा हॉस्पिटल असून तेथे दीड ते दोन हजार रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेतली जाते. तिथे अनेक रुग्ण ऍडमिट केले जातात, परंतु त्यांना जाण्या येण्याचा जो मार्ग आहे त्यात अतिशय मोठा असा खड्डा पडलेला असून दीड फूट खोल व तीस फूट लांब असा जीवघेणा खड्डा असून या खड्ड्यातून रुग्ण व रुग्णांचे नातेवाईक जीव मुठीत घेऊन तो खड्डा पार करत असतात. आपल्या महानगरपालिका व तेथील अधिकारी याच्याकडे सर्रास दुर्लक्ष करीत असून ही बाब अतिशय गंभीर आहे. त्याचा निषेध म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने डॉक्टर अशोक करंजकर मत्स्यपालन तलाव प्रतिकात्मक नाव देण्यात येत असून मत्स्यपालन हा उद्योग प्रतिकात्मक दाखवण्यात येऊन मनसेकडून आंदोलन करण्यात आले. याबाबत मनसे उपजिल्हाध्यक्ष मनोज घोडके यांनी माहिती दिली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मुंबई नाका परिसरातील छान हॉटेलच्या मागे येथे जवळजवळ पंधरा ते वीस हॉस्पिटल असून तेथे तीन ते साडेतीन हजार रुग्णांची व्यवस्था असते. तिथे अतिशय गंभीर रुग्णांच्या तिथे ॲडमिशन केलं जातं, त्यांचा इलाज केला जातो. परंतु त्या इ- रुग्णांना जो जाण्या येण्याचा रस्ता आहे तो इतका भयानक आहे. जवळजवळ दीड फूट खोल आणि वीस फूट असा लांब रु- असा रस्ता, इथून जाणारे येणारे वाहतूक टू व्हीलरवाले जीव मुठीत घेऊन चालत असता. जर महिला असेल तर त्यांना पडायची पाण्यामध्ये भीती असते, म्हणजे जो रुग्णाला घेऊन येईल तो सुद्धा पडायची भीती आहे. नाशिक महानगरपालिकेचा स्मार्ट सिटीचा एवढा भ्रष्टाचार, एवढा कामं चालू असताना साधं महापालिकेचं अधिकाऱ्यांचं इथं दुर्लक्ष होतं. ही अतिशय गंभीर आणि भयानक गोष्ट आहे. याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र निषेध करत आहोत. या अधिकाऱ्यांनी जर हा खड्डा या खड्ड्याचं काम केलं नाही तर याच्यापेक्षा महानगरपालिका महानगरपालिकेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडेल आणि याची सर्व जबाबदारी त्या अधिकाऱ्यांना असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष मनोज घोडके, निखिल सर पोद्दार, अमित गांगुर्डे, धीरज भोसले, विजय ऐरे, विजू ठाकरे, किरण क्षीरसागर, संतोष कोरडे, नितीन शशी चौधरी यांच्यासह मनसे कार्यकर्ते उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.